नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामी दीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी पाटवडी करणार आहे. काही ठिकाणी पाटवडीला तापीवडी, बेसनवडी असेही म्हणतात. पाटवडी मोस्टली पितृपक्षात करतात, पण आमच्याकडे अजून एका कार्यक्रमामध्ये आवर्जून करतात. मुलीला पाच परतवणं करताना तिच्यासोबत माहेरचं प्रेम म्हणून आवर्जून पाटवडी पाठवतात. काही जण डोहाळे जेवणातही करतात. प्रत्येकाची रूढी परंपरा वेगवेगळ्या असतात. मंडळी, आजची पाटवडीची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाटवडी करण्यासाठी काही साहित्य घेतलं आहे, ते कोणतं पुढे सांगते. इथे मी एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे, 1 कप बेसनपीठ चाळून घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, थोडंसं हिंग, थोडंसं सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे वरून घालण्यासाठी, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. इथे मी एक पेस्ट केली आहे, त्या पेस्टमध्ये हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिरे, कोथिंबीर वाटून घेतली आहे. 1 चमचा मीठ घेतला आहे, अर्धा चमचा मोहरी घेतली आहे आणि 2 ते 3 कढीपत्त्याची पाने कापून घेतलेली आहे. आता सुरुवातीला किनारीच्या ताटाला 1 चमचा तेल लावून घेते. तेल संपूर्ण ताटाला लावून घ्यायचं आहे, त्यामुळे गरमागरम पिठलं व्यवस्थित टाकता येतं, गडबड होत नाही. इथे मी एक मोठी वाटी घेतली आहे, त्यामध्ये बेसनपीठ घालून घेते आणि 1 कप बेसनपिठासाठी 1 कप पाणी घेतलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून घेते आणि मिक्सरच्या साहाय्याने फेटून घेते, म्हणजे बेसनपीठ छान फेटलं जातं आणि बेसनपिठामधल्या थोड्याफार गुठळ्या असतील तर त्या मोडून निघतील. मंडळी, पाटवडी करण्याची सोपी पद्धत आहे ही. काही जण कोरडं पीठ कढईत पाणी घातल्यावर वरून सोडतात, पण कढई गरम असल्यामुळे पिठाच्या गुठळ्या व्हायला वेळ लागत नाही आणि फेटायला खूप त्रास होतो. हे पहा मंडळी, बेसन पिठाचं बॅटर किती स्मूथ आणि पातळ झालं आहे. असं बॅटर झालं पाहिजे, त्यासाठी हेच मेजरमेंट ठेवायचं. 1 कप बेसन पिठासाठी 1 कप पाणी. इथे माझं बेसन पीठ फेटून झालं आहे. आता फोडणी देते. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. आता कढईत 2 चमचे तेल घालून घेते. तेल नॉर्मल गरम झालं की गॅसची आच लो करते, म्हणजे साहित्य करपणार नाही. आता अर्धा चमचा मोहरी घालून घेते. मोहरी तडतडली की लगेच कढीपत्त्याची पाने घालून घेते आणि एक बारीक चिरलेला कांदा घालून घेते. पाटवडीसाठी कांदा बारीकच कापून घ्यायचा. आता कांदा चांगला परतून घ्यायचा. कांद्याचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचा. कांद्याचा रंग ब्राऊन झाला तरी चालेल, त्यामुळे कांदा पाटवडीमध्ये कचकच लागत नाही. हे पहा, कांद्याचा रंग छान ब्राऊन झाला आहे. आता तेलात हिंग घालते आणि हिरवं वाटण घालते आणि तेलात चांगलं परतून घेते. मंडळी, पाटवडी करताना हिरवं वाटण आवर्जून घाला, मग बघा पाटवडी चवीला किती उत्कृष्ट लागते. हे पहा, वाटणाचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घेतला आहे. आता अर्धा चमचा हळद घालून घेते आणि वाटणात एकत्र करून घेते.
हे पहा, वाटणाचा रंग कसा चेंज झाला आहे. आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि तीही परतून घेते. तशी कोथिंबीर घालायची गरज नव्हती, कारण वाटणात मी कोथिंबीर घातली होती, पण मी थोडीशी घातली. आता अर्धा चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला. आणि बॅटर कढईमध्ये घालते. बॅटर थोडं थोडं करून घालायचं आणि एका हाताने बॅटर चमच्याने हलवायचं. मिक्सरने फेटलं तरीसुद्धा चालेल, त्यामुळे पिठातल्या गुठळ्या राहणार नाही. थोडं थोडं बॅटर घातलं की व्यवस्थित चमच्याने फेटायला येतं. माझ्यासारखा अशा पळीचा वापर करा, म्हणजे पिठलं फेटायला जास्त त्रास होणार नाही. बॅटर कढईत घालताना गॅसची आच लो ठेवा, नाहीतर पिठलं करपू शकतं. लो आचेवर पिठलं व्यवस्थित फेटत राहायचं, हात थांबवायचा नाही. जसं जसं बॅटर कढईत घालते तसं तसं कोरडं होत जात आहे. इथे मी सर्व बॅटर कढईत घातलं आहे. आता चांगलं फेटते. चांगलं मऊसूत पण थोडंसं कोरडं झालं पाहिजे. आता कढईवर झाकण ठेवते. फक्त 2 ते 3 मिनिट वाफ काढते. पिठल्याला वाफ दिल्याने पिठलं परफेक्ट शिजतं. आता कढईवरचं झाकण काढते आणि एकदा चमच्याने पिठलं हलवून घेते. हे पहा, किती छान पिठलं झालं आहे. व्यवस्थित कढई सोडत आहे. इथे पिठलं तयार झालं आहे. आता गॅस बंद करते आणि गरमागरम पिठलं तेल लावलेल्या किनारीच्या ताटात काढून घेते. हे पहा, सर्व पिठलं मी काढून घेतलं आहे. आता मी आहे त्या चमच्याने पिठलं ताटात पसरवून घेते. गरमागरम असतानाच पिठलं ताटात पसरवून घ्यायचं. वाटलं तर एका वाटीला तेल लावून पिठलं पसरवून घ्या, तरीसुद्धा चालेल. आता वरून कोथिंबीर घालून घेते आणि सुकं किसलेलं खोबरं घालून घेते. थोडंसं पसरवून घालायचं, त्यामुळे पाटवडी दिसायला आकर्षक दिसते. आता पुन्हा एकदा चमच्याने दाब देते, म्हणजे कोथिंबीर आणि सुकं खोबरं चांगलं चिकटवून राहील. आता पिठलं 15 ते 20 मिनिट सुकवून घेते आणि लगेचच सुरीने वड्या कापून घेते. मासवडी डायमंड शेपमध्ये छान दिसते, म्हणून मी डायमंड शेपमध्ये कापून घेते. तुम्ही वाटलं तर चौकोनी आकारात कापल्या तरीसुद्धा चालेल. हे पहा, इथे माझ्या वड्या कट करून झाल्या आहे. आता एक वडी काढून दाखवते. ताटाला तेल लावल्यामुळे वड्या सहज निघतात. हे पहा, वडी किती सहज निघली आहे. दिसायला किती आकर्षक दिसत आहे. एवढ्या जाडीची पाटवडी दिसायलाही छान दिसते आणि खातानाही छान लागते. आता सर्व पाटवड्या ताटातून काढते आणि सर्व करते. आजची पाटवडीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.